टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
महाड पोलादपूरचे आमदार भरतशेठ गोगावले काय म्हणालेत पाहूयात. जितेंद्र आव्हाड यांना स्टंटबाजी करण्याची नेहमी सवय आहे, त्यामुळे त्यांना कधी कधी भान राहत नाही. त्यांनी आपण पाहिलं की बाबासाहेबांची प्रत असलेले जे काही फोटो असलेली पत्रिका फाडलेली आहे ते कमीत कमी ते तरी त्यांना बाजूनी करायला पाहिजे होतं. त्यांच्या नावाने तिथे येऊन जे काही घाण करायचं होतं तर त्यांचा कमीत कमी फोटोचा तरी मान राखणं गरजेचं होतं असं आम्हाला वाटतंय. म्हणजे या स्टंटबाजी करण्यामध्ये उत्साह होता, त्यांचा मान राखण्यामध्ये त्यांना भान नव्हतं, तर त्यांचं ते भान असतं तर त्यांनी ती फोटोची प्रत काढली नसती असं आम्हाला म्हणायचं आहे.
आव्हाडांना स्टंटबाजी करण्याची नेहमी सवय आहे, त्यामुळे त्यांना कधी कधी भान राहत नाही. त्यांनी आपण पाहिलं की बाबासाहेबांची प्रत असलेली जी काय त्यांनी जे काय फोटो असलेली प्रत जी काय फाडलेली आहे ते कमीत कमी ते तरी त्यांनी बाजूला करायला पाहिजे होतं. ज्यांच्या नावाने तिथं येऊन जे काय दहन करायचं होतं तर त्यांचा कमी फोटोचा तरी मान राखणं गरजेचं होतं असं आम्हाला वाटतं आहे. म्हणजे ह्यांना स्टंटबाजी करण्यामध्ये उत्साह होता, त्यांचा मान राखण्यामध्ये त्यांना भान नव्हतं. जर त्यांचं ते भान असतं तर त्यांनी त्या फोटोची प्रत फाडली नसती. जर तुम्ही इथे येऊन जी काय स्टंटबाजी करायचा प्रयत्न करत होतात आणि जी काय तुमच्याकडनं चूक घडलेली आहे त्या चुकीबद्दल जे काय कार्यकर्ते बौद्ध समाजाचे असतील किंवा अन्य काय आपले कार्यकर्ते असतील यांनी जाऊन त्यांच्यावरती केस गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करतायत आणि तो गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्याला मग काय उत्तर द्यायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. त्यांनी आता पहिल्या फेरीमध्ये जे काही वक्तव्य केलं आणि जे काय ते आम्हाला असं जे काय वाटतं आहे की केवळ जे काय बाहेरून जे काय आठ दहा गाड्या काय दहा बारा गाड्या घेऊन आले होते ती माणसं होती, तिथले स्थानिक लोकं कोण होती आणि काय होती हेही त्यांना सगळ्यांना कळलं. पत्रकार प्रेसवाल्यांनी पण त्याची दखल घेतलेली आहे. त्यामुळे आव्हाडांना किती महत्त्व द्यावं हे आम्हाला वाटतं आहे, त्यामुळे एवढं काय महत्त्व देण्याचं कारण नाही.